नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुण्याचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जोंधळे परिवारातर्फे इथे सुंकलाम्मा देवीची यात्रा होणार आहे ते आणि यात्र यात्रेच्या आदल्या दिवशी इथे झोपडी बांधली जाते आणि ते झोपडीमध्ये देवीला ठेवून पूजलं जातं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे झोपडी बांधलं जातं आणि हा मित्रांनो जे आदल्या दिवशी केलं जातं. चला आपण जाऊ आता बकरी आणण्यासाठी. चला आम्ही इथं बकरी आणण्यासाठी आलेलो आहोत, जे कोल्हापुरातून जवळपास एक गाव आहे, त्या गावामध्ये मी आलो आहे बकरी आणण्यासाठी. म्हणजे मित्रांनो, एक एक म्हणतात की अंधश्रद्धा वगैरे असं असं काय काय म्हणतात, तर हे काय अंधश्रद्धा नाही आहे. शंभर वर्षाची जुनी परंपरा आम्ही जपत आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकताय. चला आपण पाहू. तर तुम्ही पाहू शकताय की मी आजचा लुक कसा आहे. आज मंगळवार आहे आणि आज कुर्ता घातला आहे मी. तुम्ही पाहू शकताय सर्व जे माझे भाऊ आहेत सगळेजण ते कुर्ता घातलेले आहेत देवीच्या कार्यक्रमासाठी. चला आपण पाहू. तर मित्रांनो, इथे झोपडी बांधून तयार झालेलं आहे आणि त्याला सजवण्याचं काम सुरू आहे. इथे फूल हार आणि स पूर्ण जे झोपडी आहे त्याला पूर्ण असं सजवलं जातं किंवा त्याला असं आंब्याची पानं किंवा लिंबाचे पानं हे पण त्याला लावले जाते आणि ते जे पुढे दार आहे त्याला असे ऊस लावले जाते. खूप छान वाटते मित्रांनो. आणि असे छान प्रकारे सगळे कामे आवरले आवरत आहे. आणि आत हे बघून पाहू शकता आतल्या चौरंग ठेवलेलं आहे आणि त्यावर कापड घातलेलं आहे, यावर देवीला बसवणार आहेत. तुम्ही पाहू शकता असं फुलहार आम्ही एका रात्रीच आम्ही म्हणजे आदल्या दिवशी आम्ही सर्व तयारी करून घेतले होते, म्हणजे नंतर आपल्याला गडबड नको हे सर्व गोष्टी करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता की आतला हा पूर्ण असं पूर्ण प्रकारे सजवलेलं आहे आणि इथे देवी विराजमान होणार आहे या जागी. आणि या जागेला मित्रांनो शेळी गाईच्या शेणाने पूर्ण सारवलं जातं या झोपडीच्या आतल्या बाजूला, म्हणजे देवीचं बसवलं जातं. तुम्ही पाहू शकता की आजी इथे कळसाला हळद कुंकू लावत आहे आणि ते बघा आमचे चिल्लर पार्टी कसं गेम खेळत आहेत आणि असे देवीचे नैवेद्य वगैरे ते बनवत बनवत आहे आणि बनवून पूर्ण झालेले आहेत. आता मी निघालो आहे पंचगंगा नदीला. तर सर्व इथे साहित्य आहे ते घेऊन जायचं आहे पंचगंगा नदीला. तर तुम्ही पाहू शकता की सर्वजण आम्ही चाललो आहे देवीला आणण्यासाठी, जे की देवी गुजरीमध्ये आहे, कोल्हापुरातील जे सोनार आहे तिकडे ते देवीला ब ब दिला होता तयार करण्यासाठी. तर ते आम्ही इथं आणायला चाललो आहोत. पूर्ण कुटुंब आम्ही चाललो इथून. इथून टेम्पो करून जा, टेम्पोमध्ये सर्वजण बसणार आहे. तुम्ही पाहू शकता की मी टेम्पोमध्ये बसलो आहे. पाठीमागच्या बाजूला घरातील मंडळी बसल्यात. चला आपण बघू काय होणार आहे तिथे, पूजा वगैरे तिथे सगळं व्लॉग तुम्हाला दाखवणार आहे. व्लॉग हा शेवटपर्यंत पहा, खूप चांगला वाटणार आहे मित्रांनो. चला आपण पाहू. तर फायनली मित्रांनो मी पंचगंगा नदीजवळ आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकताय. आणि अजून लोक यायचे आहेत, ते म्हणजे रिक्षानं वगैरे किंवा ऑटो रिक्षाने यायला लागल्यात, त्याचा मी वाट पाहणार आहे. आणि जोगतीन लोकंसुद्धा येणार आहेत देवीचा अभिषेक करण्यासाठी. चला आपण पाहू, अभिषेक करूया आपण.
వారంగా అభిషేక్ అద్దెలు వాడుతున్నాం వాంగు సైడ్.
इथं इथं ना बा, इथं.
व्हिडिओ हो जगाड को दिसते हो जगाड को जगाड को
सुकलम ताई
दम दम बट पुढं मोठ्यानं म्हणा जरा, मोठ्यानं म्हणा.
गाईन गाईन गुण तुझे गुण तुझे गाईन गुण तुझे गुण तुझे मन लावणी
असं म्हणा की आवाज.
पालक निंगे
मन लावणी
आणि पुढं आंध्राचे आंध्राचे రెండు మూడు నాలుగు
गाईन गाईन गुण तुझे मन लावणी
भाजी भाकरीचा केला निवद घरात, मान घेण्यासाठी रेणुका दारात, मान घेण्यासाठी रेणुका दारात, तुझ्या नावाची लागली आस.
बाळाक लिंबू चिरून द्या.
लिंबू लिंबू लिंबू
लिंबू एक चिरून द्या मला.
गजवा लिंबू
चिरा किती चाकू
त्यांच्याकडे
नेल नेल.
ಸುತ್ತಲವನ್ ಪತ್ರ ಪತ್ರ ತುಳಂಗಲ ರಾಮನಾಂಗ ಕೋಂಗಲ
ಇಲ್ಲ ಕುರ್ಚಿ ಕಟ್ಟೋದು.
ಶಾನ ಬರುಷ.